नमस्कार, मी नूतन, Nutans recipe marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण कारल्याची भाजी बनवण्यासाठी कारलं कशा पद्धतीनं परतवून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं कारलं जे आहे ते कडू होणार नाही आणि अगदी कारलं न खाणारी व्यक्तीसुद्धा कारलं खाईल. तर ते कारलं आपल्याला कशा पद्धतीनं बनवायचं आहे ते आपण बघूयात. तर अगदी मी सुद्धा कारलं खात नव्हते, पण माझ्या एका मैत्रिणीने मला ही कारल्याची रेसिपी सांगितली आणि मी त्यानुसार बनवून बघितली. तर मलासुद्धा वाटलं की खूप जण माझ्यासारखे असतील ज्यांनी कारल्याची रेसिपी करून बघितली नसेल किंवा कारलं कधी खाल्लं नसेल की नको कडू लागतं म्हणून. तर तिनं मला ह्या पद्धतीची रेसिपी सांगितली आणि मी करून बघितली तर खरंच कारलं अगदी मी कारलं खाते असं मला वाटलंसुद्धा नाही. कारलं बिलकुलच कडू झालेलं नव्हतं. म्हणून मी जे आहे ही रेसिपी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावं असं ठरवलं. चला तर मग आता आपण कारलं कशा पद्धतीनं परतवायचं जेणेकरून आपलं कारलं कडू होणार नाही ते आपण बघूयात. चला तर मग आता आपण कारल्याची भाजी बनवण्यासाठी कारलं कसं परतवायचं जेणेकरून आपलं कारलं कडू होणार नाही. तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे की हे समोरची साईड जी कारल्याची ती आणि मागची साईड कट करून घ्यायची आहे आणि मग नंतर आपल्याला जे आहे कारलं गोल गोल कट करायचं आहे ह्या पद्धतीनं. अशा पद्धतीनं आपल्याला कारलं जे आहे एकदम असं पातळ पातळ त्याचे गोल भाग जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीनं. तर इथं आपले सगळे जे कारले आहेत ते आपण कापून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगते कारलं कडू न होण्यासाठी आपल्याला ह्या कारल्यामध्ये परतवताना आपल्याला काय काय साहित्य आपल्याला लागतं. इथं आपल्याला कारलं कट करून घेतल्याच्या नंतर त्यामधल्या ह्या ज्या बिया आहेत ह्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं अगदी झटपट अशा याच्या बिया ज्या आहेत त्या निघतात. इथं आपल्या कारल्याच्या सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत. आता आपण कारलं परतवून घेऊयात. जे आहे आपलं कारलं कडू होऊ नये त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर कारलं कडू होऊ नये यासाठी मी इथं गूळ घेतलेला आहे, एक लिंबू घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे. हळद मी इथं मसाल्याच्या डब्यातली वाटी घेतल्यामुळं हळद थोडीशी जास्त आहे. एवढी हळद आपण ह्या कारल्यामध्ये टाकणार नाही आहोत. आपण कारलं परतवून घेण्यासाठी कढाई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि गॅस चालू केलेला आहे. यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. तेल मी इथं जे आहे 1.5 पळी टाकून घेते. तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं लागतं तसं कमी जास्त टाकून घेऊ शकता. इथं आपलं तेल आता तापलेलं आहे. यामध्ये आपण आपले कारले टाकून घेऊया.
आपल्याला हे कारलं जे आहे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आपल्याला हे कारलं जे आहे एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला हे कारले आणि मीठ व्यवस्थित एकत्रित करून आपल्याला घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये लिंबू पिळून घेऊया. लिंबू मी मोठं लिंबू होतं माझं, त्यामुळे मी अर्ध लिंबू जे आहे यामध्ये पिळून घेतलेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित हलवून घेऊया. यामध्ये गूळ टाकून घेऊया. मी एवढा गूळ यामध्ये टाकून घेत आहे आणि गूळ टाकल्याच्या नंतर आपण व्यवस्थित हे सगळं हलवून घेऊया. इथं आपण गूळ आणि लिंबू टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आणि आपल्याला कारले परतवताना आपल्याला कारले जे आहेत एकदम मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकदम व्यवस्थित परतल्या जातील. आपण जर ते फुल गॅसवर परतून घेतले तर आपले कारले जळून जातील आणि आतून एकदम असे कडक क्रिस्पी होणार नाहीत. त्यामुळं आपल्याला कारले कमी गॅसवरच आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता इथं आपल्याला सगळ्यात शेवटी हळद टाकून घ्यायची आहे. मी इथं चिमूटभर हळद यामध्ये टाकून घेत आहे. परतल्याच्या नंतर आपलं कारलं थोडंसं मला कमी दिसतंय, त्यामुळं मी याच्यामध्ये सगळ्यात शेवटी चिमूटभर हळद टाकून घेतलेली आहे. हळद मी यामध्ये सगळ्यात शेवटी यामुळं टाकली आहे की जसं सगळ्यात पहिले आपण हळद टाकली तर हळद जळून तिचा रंग काळा होईल, त्यामुळे शेवटी यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. आता आपलं इथं कारलं परतलं गेलेलं आहे व्यवस्थित, त्याला गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आपलं इथं कारलं जे आहे ते बनवून तयार आहे. तुम्ही हे कारलं अगदी असंही खाऊ शकता, हे खायला खूप छान लागतं. किंवा तुम्ही याची काळ्या मसाल्याची कोरडी किंवा पातळ ही भाजी तुम्ही याची करू शकता, तर किंवा मग तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकूनही याची भाजी करू शकता. तुम्हाला जर याची भाजीची पण रेसिपी जर बघायची असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला याची भाजीची पण जी रेसिपी आहे ती करून दाखवल. चला तर मग धन्यवाद. आपण भेटूया आपल्या अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.